रेणापूरच्या लोकनियुक्त भाजपाच्या नगराध्यक्षा शोभाताई अकनगिरे यांनी स्वीकारला पदभार. रेणापूर शहराचा सर्वांगीण विकास हेच ध्येय, अभिषेक आकणगिरे. तब्बल गेली 3 वर्ष प्रशासकांच्या ताब्यात असलेल्या लातूर जिल्ह्यातील रेणापूर नगरपंचायतीच्या लोकनियुक्त भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षा शोभाताई शामराव अकनगिरे यांनी गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी अधिकृतपणे नगराध्यक्षांचा पदभार स्वीकारला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात रेणापूर शहराचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय, असे प्रथम नगराध्यक्ष तथा नगरसेवक अभिषेक आकणगिरे यांनी सांगितले. लातूर जिल्ह्यातील रेणापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी गेल्या 20 डिसेंबर 2025 रोजी पार पडलेल्या निवडणुकीत लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वातील भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष उमेदवारांसह 10 नगरसेवक बहुमताने विजयी होऊन रेणापूर नगरपंचायतीवर पुन्हा एकदा भाजपाचा झेंडा फडकवला. नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष शोभाताई शामराव आकणगिरे यांचा पदग्रहण सोहळा गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सकाळी संपन्न झाला. मोठ्या उत्साहाच्या वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात, रेणापूर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी रोहित आरबोळे, अहमदपूरचे प्रतीक लंबे, प्रशासकीय अधिकारी प्रदीप पाटील, ज्योती वलांडे, अंकुश फड, अमोल बाजुळगे, महमूद शेख या अधिकारी कर्मचाऱ्यांसह नवनिर्वाचित नगरसेवक अभिषेक आकनगिरे, सुमन मोटेगावकर, सुनीता बस्तापुरे, दत्ता सरवदे, धरती गाडे, रबियाबी शेख, हुसेना शेख, खैरोनिसा अत्तार, ज्योती चव्हाण, वाहेद शेख, प्रदीप राठोड, त्याचबरोबर अधिकारी, भाजपचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर अनेकांनी शोभाताई आकणगिरे यांचे पुष्पगुच्छ देऊन व पेढा भरून अभिनंदन केले. यावेळी नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने नगराध्यक्षा शोभाताई आकणगिरे यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना रेणापूरचे प्रथम नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक अभिषेक आकणगिरे म्हणाले की गेल्या 3 वर्षात प्रशासकीय कार्यकाळात नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. केंद्र आणि राज्यातील भाजपा शासनाच्या माध्यमातून आमदार रमेशआप्पा कराड यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी आणू. येणारी 5 वर्ष ही जनतेची असतील. नागरी सुविधांसह रेणापूर शहराचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरपंचायतीचे ज्ञानदेव दहिफळे यांनी केले. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन दोघे मिळून निश्चितपणे रेणापूरच्या विकासाला गती देण्याचे काम करू, अशी ग्वाही दिली.